Who are you? How come you're in here?
तुमचा भूताप्रेतांना झपाटणं किंवा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी या गोष्टींवरती विश्वास आहे का? त्यांना झपाटलेल्या व्यक्तीच्या हालचाली या असामान्य असतात. ती बोलताना तिचा आवाज सुद्धा बदलतो. ती व्यक्ती कधी सुद्धा तिथं गेलेली नाही अशा ठिकाणची भाषा बोलू लागते. तर आजच्या भागात आपण अशाच एका सत्य घटनेचा आढावा घेणार आहोत आणि या घटनेच्या बाबतीत काही तथ्य आणि सत्य पडताळणार आहोत. आणि मग शेवटी तुम्हीच ठरवा की खरंच भूतबाधा होती की मानसिक आजारांकडे झालेलं दुर्लक्ष. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. एक तरुण मुलगी जी आधी सामान्य आयुष्य जगत होती, पण हळूहळू तिच्या वागण्यात भीषण बदल झाले. तिला चित्रविचित्र आवाज ऐकायला यायला लागले. तिच्या हालचाली अनैसर्गिक झाल्या. मग हे खरंच भूतबाधेचं लक्षण होतं का, की विज्ञानाने समजून सांगता येईल असा एक आजार? मित्रांनो, ही गोष्ट आहे ॲनालिस मिशेलची, एका अशा तरुणीची जिच्या मृत्यूनं संपूर्ण जर्मनीत खळबळ माजवली. तिच्या प्रकरणावरून विज्ञान आणि धर्म यांच्यात संघर्ष दिसून आला. ॲनालिस मिशेलचा जन्म 21 सप्टेंबर 1952ला जर्मनीतल्या एका छोट्याशा गावात झाला, तो सुद्धा एका कॅथोलिक कुटुंबात. तिचे आई वडील जोसेफ आणि ॲना मिशेल हे खूप कट्टर धार्मिक होते. तिच्या घरातलं वातावरण खूप संस्कारप्रधान आणि धार्मिक दबावाखाली होतं. तिच्या आईला झालेलं आधीचं मूल हे तिची आई अविवाहित असताना झालेलं, त्यामुळे तिला आयुष्यभर गिल्ट आणि पश्चाताप होता. त्यामुळे ॲनालिसच्या आईने ॲनालिसवरती कडक धार्मिक संस्कार लादले. तिला वारंवार सांगितलं जायचं की पाप केल्यास शिक्षा होते आणि नरकात जावं लागतं. लहानपणापासूनच ॲनालिस खूप धार्मिक होती आणि तिने चर्चमध्ये जास्तीत जास्त वेळ घालवायला सुरुवात केली. पण तिच्या वयाच्या 16व्या वर्षी एक विचित्र घटना घडली. 1968मध्ये जेव्हा ती 16 वर्षाची होती तेव्हा तिला पहिल्यांदा तीव्र झटका आला. तिच्या शरीराला अनैसर्गिक झटके बसायला लागले. ती जमिनीवरती कोसळली. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर तिला टेम्परल लोब एपिलेप्सी हा आजार म्हणजेच फिट येणं किंवा मिरगीचा झटका सुद्धा म्हणू शकतो. टेम्परल लोब एपिलेप्सी हा असा मेंदूचा आजार आहे ज्यामुळे भास म्हणजेच हॅलोजिनेशन होऊ शकतात. आणि त्यात ॲनालिस ही फार धार्मिक कुटुंबात वाढलेली मुलगी होती, त्यामुळे अतिधार्मिक अनुभव म्हणजेच हायपर रिलिजिओसिटी झाली आणि या आजारात व्यक्तिमत्व बदल म्हणजेच पर्सनॅलिटी शिफ्ट होऊ शकतात. वैद्यकीय उपचार सुरू झाले, पण काही महिन्यातच तिची अवस्था आणखीन बिघडायला लागली. तिला दिवसेंदिवस अधिक विचित्र आवाज ऐकायला यायला लागले. तिनं सांगितलं की तिच्या शरीरात कोणीतरी वेगळंच आहे जे बोलतंय. तिच्याबरोबर पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी घडत होत्या. तिला चर्चमधल्या प्रार्थना ऐकवल्या जात नव्हत्या आणि धार्मिक चिन्हांकडं जसं की क्रॉस, बायबल यांच्याकडे पाहिल्यावरती ती संतप्त व्हायची. ती वेगवेगळे आवाज काढायची. तिच्या कुटुंबाला आणि गावकऱ्यांना वाटलं की तिच्यावरती भूतबाधा झालेली आहे. ॲनालिसच्या वागण्यात इतके बदल झाले की तिच्या कुटुंबाने डॉक्टरांचा सल्ला नाकारला आणि चर्चमध्ये मदत मागितली.
1975मध्ये कॅथोलिक चर्चने त्याला भूतबाधित म्हणजेच पजेस्ड म्हणून घोषित केलं आणि तिच्यावरती एक्झॉर्सिझम करण्याचा निर्णय घेतला. आता एक्झॉर्सिझम म्हणजे नेमकं काय? तर हा एक धार्मिक विधी आहे ज्यामध्ये चर्चचे फादर हे मंत्रोच्चार आणि प्रार्थना करून व्यक्तीच्या शरीरातून भूत काढण्याचा प्रयत्न करतात. ॲनेलिसच्या शरीरातून भूत काढण्यासाठी फादर आर्नॉल्ड रेन्स आणि फादर आल्ट या दोन धर्मगुरूंनी 10 महिन्यात तब्बल 67 वेळा एक्झॉर्सिझम केलं. एक्झॉर्सिझमच्या दरम्यान ॲनेलिसच्या शरीराला बेडला बांधण्यात आलं. तिच्या तोंडून वेगवेगळे आवाज बोलण्याचं रेकॉर्डिंग केलं गेलं.
Wenn Sie gefesselt sind, jetzt dürfen Sie auch mit mir einbrechen, wenn Sie es gemacht haben.
ती सांगू लागली की तिच्या शरीरात 6 वेगवेगळी भूत आहेत. पहिलं लुसिफर, नंतर नेरो, नंतर केन, जुदास एस्केरियोत, ॲडॉल्फ हिटलर आणि एक अज्ञात आत्मा. एक्झॉर्सिझमच्या वेळी ॲनेलिसने अन्न पाणी सोडलं आणि तिच्या शरीराची स्थिती ही खूप खराब झाली. 1 जुलै 1967 रोजी केवळ 23 वर्षाची असताना अशक्तपणामुळे तिचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर तिच्या शरीराची वैद्यकीय तपासणी झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या शरीराचं वजन हे फक्त 30 किलो होतं. ती पूर्णतः कुपोषित आणि निर्जलीकरणामुळे म्हणजे डिहायड्रेशनमुळे मरण पावली. यावर सरकारने तिच्या आई-वडिलांवर आणि धर्मगुरूंवरती हत्येचा खटला दाखल केला. कोर्टानं ठरवलं की हा भूतबाधेचा नाही तर वैद्यकीय दुर्लक्षाचा प्रकार होता. मित्रांनो, ही घटना दाखवते की अंधश्रद्धेमुळे वैद्यकीय उपचार हे दुर्लक्षित झाले. मग आता विज्ञान काय सांगतं? तर टेम्परल लोब एपिलेप्सी आणि स्क्रेझोफेनिया या आजारांमुळे तिला भास होत होते आणि यात पर्सनॅलिटी शिफ्ट होणं हे स्वाभाविक आहे. घरातल्या कठोर धार्मिक वातावरणामुळे तिला वाटलं की ती खरंच नरकात जाणार आहे. मित्रांनो, काही लोक आज सुद्धा मानतात की ही एक खरी भूतबाधा होती आणि एक्झॉर्सिझम आवश्यक होतं. मानसिक आजारांकडे दुर्लक्ष केल्यानं गंभीर परिणाम होतात. भूतबाधा आणि अंधश्रद्धेपेक्षा वैद्यकीय उपचार हे अधिक महत्त्वाचे आहेत. जर ॲनेलिसला योग्य उपचार मिळाले असते तर त्या जिवंत असती. मित्रांनो, या सत्य घटनेवरती हॉलिवूडचा एक चित्रपट सुद्धा आहे, the exorcism of Emily Rose. बाकी तुम्हाला काय वाटतं, हा खरंच भूतबाधेचा प्रकार होता का? किंवा तुम्हाला कधी असा हॉरर अनुभव आलेला आहे का? ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या SquareMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.